नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नसाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न सातारा या ठिकाणी अवकलेली एकशे पन्नास क्विंटल जशी दर अठराशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण तेराशे रुपये क्विंटल जाते लाल कांदा बघा असे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाट या ठिकाणी अवकाळी तीन हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटल जशी दर एकोणीशे वीस रुपये क्विंटल सरो साधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल जाताय चिंचवड कांदा बघा तसे पुढील बाजार समती नागपूर या ठिकाणी अवकालेली बाराशे दहा क्विंटल जास्तीचा दर आहे अठराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जाताय लाल कांदा बघा तसे पुढील बाजार समती पुणे गुलटेकडे या ठिकाणी अवकालेली दहा हजार चारशे नऊ क्विंटल जास्तीदर सतराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जाताय लोकल कांदा बघा तसं पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालीले तीनशे तीन हजार तीन नऊशे बावन्न क्विंटल जास्ती तर